AHILYANAGAR जिल्हा विस्ताराने मोठा असून या जिल्ह्यामध्ये दिव्यांगांचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणावर आहे. परंतु दिव्यांगांना प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जिल्ह्याच्या मध्यवर्ती भागामध्ये असलेल्या नगर शहरातील जिल्हा रुग्णालयामध्ये प्रमाणपत्र घेण्यासाठी यावे लागते. गेल्या काही दिवसांमध्ये बोगस अपंगांचे प्रमाणपत्र, त्यानंतर IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या बोगस अपंग प्रमाणपत्र उघडकीस आले आहे. मात्र आता दिव्यांग प्रमाणपत्रावरून जिल्हा रुग्णालय पुन्हा एकदा चर्चेत आले असून गेल्या 1 ते 2 महिन्यांपासून जिल्हा रुग्णालयातील दिव्यांग प्रमाणपत्र वाटप तसेच दिव्यांगांची तपासणी रखडली आहे. दिव्यांग बांधवांना तपासणी व प्रमाणपत्रासाठी जिल्हा रुग्णालयाच्या हेलपाट्या माराव्या लागत आहे. विविध कारणांमुळे दिव्यांग तपासणी व प्रमाणपत्रांचे वाटप संथ गतीने सुरू आहे. याबाबत प्रहार अपंग संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील जिल्हा रुग्णालयात अधिकाऱ्यांना भेटून दिव्यांग प्रमाणपत्राची वाटप सुरळीत करण्याबाबत मागणी केली आहे.
AHILYANAGAR हा तसा जिल्हा विस्ताराने मोठा असल्यामुळं जिल्ह्यामध्ये निश्चितच दिव्यांगांची संख्याही भरपूर प्रमाणात आहे. परंतु तत्पूर्वी मागं जो प्रकार घडला बोगस दिव्यांगाचा, मूकबधीर 4 जे लोक दिव्यांग सापडली, त्याच्यामध्ये काय झालं, तत्पूर्वी काम चांगलं चाललं होतं की बुवा जे काही कराराने लोक जे होते कामगार, ते काम व्यवस्थित करत होते. परंतु काय झालं, ह्या बोगस अपंग प्रमाणपत्र सापडल्यामुळं त्या लोकांना नाहक पोलिसांचा त्रास सुरू झाल्यामुळं ते लोक दिव्यांगाचं काम करायला आता तयार नाहीत. मी नुकतंच आता आदरणीय सिव्हिल सर्जन साहेबाला भेटलो की साहेब 2 महिन्यापासून दिव्यांगाचे प्रमाणपत्र हे पेंडिंग आहेत, तुम्ही जरा लक्ष घाला, एक तर तिथं माणसं वाढवा. आणि गेली 15 दिवसापासून मी त्यांना सांगतोय की बाबा इथं माणसं वाढवा आणि जिल्ह्यातून अकोला झालं, संगमनेर झालं, इकडे कर्जत, जामखेड एवढ्या दुरून लोक येतात, नाहक एका एका दिव्यांगाचे 4-4 5-5 हेलपाटे झालेत. आता मनोरुग्ण जर रुग्ण असेल तर त्याच्याबरोबर एक अटेंडन्स लागतो, कारण त्याला एकट्याला काही समजत नाही. म्हणजे हा नाहक खर्चाचा पण बोजा आणि मानसिक त्रास या दिव्यांगांना होत आहे. हे सगळी परिस्थिती त्यांना मी सांगितली की बुवा साहेब तुम्ही आजच ह्याच्यावर लोक वाढवा आणि कामगार वाढा आणि दिव्यांगाचे शासन निर्णयाप्रमाणे दिव्यांगाचं प्रमाणपत्र हे एका दिवसातच द्यायला पाहिजे असा नियम आहे. सकाळी माणसाने प्रमाणपत्र संध्याकाळी 5 वाजता त्याला सर्टिफिकेट इश्यू झाले पाहिजे, परंतु आता हे 2 महिन्यात असं काही होत नाही. त्याच्यामुळं आदरणीय सिव्हिल सर्जन साहेबांनी यामध्ये लक्ष घालावं आणि ही प्रक्रिया जी आहे ती लवकरात लवकर प्रत्येक दिव्यांगांना एका दिवसात प्रमाणपत्र देण्याची ती व्यवस्था करावी.
यामध्ये सिव्हिल सर्जन यांनी असं सांगितलं की जे प्रमाणपत्र आहे आता ते घरपोच येतात, स्मार्ट कार्ड्स ते जे असतात ते आता डायरेक्ट घरपोच येतात आणि ज्यांना प्रमाणपत्र पाहिजे नसतं ते आपल्या इथे येऊन घेऊन जाऊ शकतात.
काढून घेतात.
असं काय मग नेमकं जर स्मार्ट कार्ड घरी येत असेल तर मग त्याची आवश्यकता काय?
हा ते तसं ते बरोबर आहे. UDID card certificate इथं डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर UDID तयार होतं आणि UDID card हे घरपोच येतं. ते घरपोच आल्यानंतर प्रमाणपत्र इथे आपल्याला मिळतं ते. परंतु ही प्रक्रिया जलद गतीने व्हावी एवढीच आमची भावना आहे. बाकी त्यांना नाहक आम्हाला त्रास द्यायचा नाही. आणि ही प्रक्रिया नाही सुधारली तर आम्ही जिल्ह्यातील जे प्रहारचे जे आमचे संघटना आहे ती सिव्हिलमध्ये एक मोठं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान, दिव्यांग प्रमाणपत्राच्या बंद असलेल्या कामकाजाबाबत अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. नागेश चव्हाण यांनी मात्र कामकाज बंद नसल्याचे सांगत सर्व्हरमधील तांत्रिक बिघाड, दिव्यांग प्रमाणपत्रासाठी 2 दिवस हे सरकारने ठरवून दिलेले आहेत. त्या दिवशी राज्यभरात नोंदणी होत असल्याने ऑनलाईन नोंदणीला काही प्रमाणात अडचणी येत आहे. परंतु आता सर्व सुरळीत झाले असून दिव्यांग बांधवांना नोंदणी व प्रमाणपत्राचे वाटप काम सुरू असल्याचे यावेळी माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत त्यांनी सांगितले.
तसं नाही, बोर्ड चालूच आहे आपला. दर बुधवारी बोर्ड भरत असतो. बोर्डामध्ये साधारण एक 100-125 लोक येतात. त्यांची तपासणी त्या स्पेशलिस्टकडून केली जाते आणि त्यानंतर सर्टिफिकेट जनरेट जे होतात ते घरपोच ते त्या व्यक्तीच्या घराच्या ॲड्रेसवर पाठवले जातात. पाठवले जातात म्हणजे केंद्र सरकारच्या त्या स्कीमनुसार तिथूनच ते जातात आणि त्यानंतर जर ते व्यक्ती मिळून नाही आला तर ते परत जातात त्या डिपार्टमेंटला. आपल्या डिपार्टमेंटकडून इथं ए आणि बी फॉर्म भरले जातात. ए फॉर्म ऑनलाईन पेशंट भरतो आणि बी फॉर्म डॉक्टरकडं स्पेशलिस्ट डॉक्टर भरतात. आणि त्यानंतर जे काही पेपर्स असतात, हार्ड कॉपीज, त्या civil surgeon, additional civil surgeon आणि स्पेशलिस्ट यांच्या सहीनं एक टेबल आमच्याकडे केलेला आहे अपंगाचा. त्या टेबलवर जातात आणि त्या ठिकाणी मग ते ऑनलाईन एंट्रीज वगैरे होऊन पुढची प्रक्रिया केली जाते.
यात काही सातत्य तुम्ही सांगितलं की जसं वेबसाईटला सर्व्हरला काही प्रॉब्लेम येतोय सातत्याने.
असतो, कधी कधी सर्व्हरला प्रॉब्लेम असतो, कधी कधी म्हणजे उशीर होतो, काही वेळेस नेट खूप स्लो चाललेलं असतं, त्याच्यामध्ये काम उशीर हळूहळू होतं आहे. कधी कधी OTPच येत नाही, कधी कधी आलेला OTP घेत नाही किंवा घेतला तरी कधी कधी नाव मॅच होत नाही, असे प्रकार घडतात आणि हळूहळू नंतर ह्या होऊन जातात ही प्रक्रिया. एक प्रक्रिया होण्यासाठी साधारण 15 ते 20 मिनिटाचा कालावधी लागतो आणि असे जे अर्ज आलेले असतात ते एक 8-15 दिवसामध्ये सबमिट होऊन जातात सगळे.